ईश्वरी आता विचारात असते. तेव्हा अर्णव तिथे येतो आणि म्हणत असतो की मी सिंदूर, काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणत असते, नाही सर, कसलाही विचार करत नाही. आज मी जे काही वागले त्यामुळे तुम्हाला खूप जास्त त्रास झाला ना, माझ्यामुळे खूप मनस्ताप होतोय सर तुम्हाला. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मी सिंदूर, खरंच असं काही नाहीये, तू का बरं असा विचार करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मला पण कळत नाही माझ्या बाबतीत नेमकं काय चाललंय ते. मनामध्ये खूपच जास्त प्रश्न आहेत, खूप जास्त हुरहुर होते, मनामध्ये गोंधळ चालू आहे नुसता. खूप प्रश्नांची उत्तरं शोधायला जाते पण त्या प्रश्नांची उत्तरं मला मिळत नाही. आयुष्यामध्ये काय घडतंय ते मला कळत नाही आणि जेव्हा सगळ्या गोष्टी व्यवस्थित कळतात तेव्हा त्या मला कुणाला सांगता येत नाही. मनामध्ये गोंधळ सुरू आहे नुसता आणि त्याच्यामध्ये काय करावं, कसं वागावं ते सुद्धा कळत नाही. त्यामुळे मी हा चुकीचा निर्णय घेतला होता. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तुझ्या मनामध्ये जेव्हा गोंधळ सुरू असेल, जेव्हा तुला एखादी गोष्ट सांगायची असेल तेव्हा तू मला सांग ना. मनामध्ये काहीही शंका न ठेवता जे काही तुझ्या मनात येईल ते तू प्लीज मला सांगत जा, मनामध्ये काहीही ठेवू नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर कधी कधी असं वाटतं की सगळं काही चांगलं आहे, ते नाही का एखादं चित्र असतं जे एकदम परफेक्ट असतं पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी कमी आहे असं आपल्याला वाटत असतं, कारण ते खोटं असतं, बरोबर ना सर? तेव्हा इथे ईश्वरीला आता जे काही बोलायचं असतं ते अर्णवला कळत असतं. म्हणजे त्याला कळत असतं की ईश्वरीला सगळं चांगलं वाटतंय पण तरी सुद्धा कुठेतरी राकेशमुळे तिला प्रत्येक गोष्टीची भीती वाटत असते. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे अर्णव म्हणत असतो, मी सिंदूर, तुला कसलाही विचार करायची गरज नाहीये, तुला कधीही प्रश्न पडू दे, तू माझ्याबरोबर बोलत जा, मला सगळं काही सांगत जा. आधी तू सगळ्यात आधी मला प्रॉमिस कर, प्रॉमिस कर बरं, तू आज जे काही केलंस तसं तू पुन्हा करायचं नाही, काहीही झालं तरी सुद्धा घर सोडून जायचं नाही, तू प्लीज मला प्रॉमिस कर. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर प्रॉमिस. तेव्हा अर्णव म्हणतो, हे बघ, तू आता मला प्रॉमिस केलंयस हा, आणि जर तुला कधी हे प्रॉमिस तोडावंसं वाटलं तर एका गोष्टीचा विचार करायचा. तेव्हा ईश्वरी म्हणते, कुठल्या? तेव्हा अर्णव म्हणतो की जर तू माझं प्रॉमिस तोडलंस आणि घर सोडून जावं लागलं ना तर सगळ्यात आधी मला सांगायचं. तेव्हा ईश्वरी म्हणते, का सर? तेव्हा अर्णव म्हणतो, कारण मग मी सुद्धा माझी बॅग पॅक करून ठेवेन आणि मग आपण दोघे जण घरातून निघून जाऊ. तेव्हा ईश्वरी म्हणते, अच्छा, म्हणजे तुम्ही मला आता कधी एकटं सोडणार नाही? तेव्हा अर्णव म्हणतो, कधीच नाही, मी तुला कसं एकटीला सोडू शकतो मी सिंदूर, तू तर माझं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, काय सर, मी तुमचं काय? तेव्हा अर्णव म्हणतो, तू माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहेस ना, आणि मी कधीही माझी रिस्पॉन्सिबिलिटी अशी अर्धवट सोडत नाही. तुला चांगलंच माहिती आहे मी माझ्या कामामध्ये किती परफेक्ट आहे ते. बरं ठीक आहे, मी आता फ्रेश होऊन येतो, तू कसलाही विचार करू नकोस, असं अर्णव ईश्वरीला म्हणतो. त्यानंतर अर्णव आणि राकेश दोघे जण आता एकमेकांच्या विरुद्ध बाजूने जात असतात. तेव्हा इथे राकेश म्हणतो, अरे बापरे, किती आनंद झालाय मला, आज मी माझ्या बायको बरोबर लक्ष्मीपूजनाची.